नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक सकारात्मक आणि प्रेरणादायी बातमी घेऊन आलो आहोत. समाजातील सजगतेचे एक उत्तम उदाहरण, जनरक्षक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नेवासा तालुक्यातील नवनियुक्त कार्यकारिणी नियुक्ती जाहीर करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदर्श साळवे, उपाध्यक्ष सतीश काळे आणि महाराष्ट्र राज्य महासचिव रेश्मा ताई चांडक. या बैठकीमध्ये नेवासा तालुक्यातील नवी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली, ज्यामध्ये पुढील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. नेवासा तालुका अध्यक्ष आकाश भारत बागुल, उपाध्यक्ष मच्छिंद्र कुटे, सचिव आकाश गायकवाड, नेवासा तालुका निरीक्षक. विशेष म्हणजे या नियुक्तीसाठी नेवासा तालुक्याचे DYSP Santosh Khade sir तसेच पोलीस स्टेशनचे विविध अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते. ही नियुक्ती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष लखन ताकोले आणि दीपक जाधव यांच्या कुशल नियोजनाखाली पार पडली. यावेळी साहिल मकासरे, संदेश गाडेकर, राहुल सकट, आकाश मिसाळ आणि दिशांत शेख हे जनरक्षक संस्थेचे सक्रिय सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश केवळ नावाची घोषणा नव्हे, तर समाजात कायदा, सुव्यवस्था आणि नागरिकांचं हक्क रक्षण यासाठी कटिबद्ध राहणं हाच आहे. अशा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नव्या तरुणांना नेतृत्वाची संधी मिळत आहे आणि सामाजिक बदलासाठी सकारात्मक पावले उचलले जात आहेत. तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि अशा सामाजिक घडामोडी पाहत राहण्यासाठी संपर्कात रहा. धन्यवाद. जय हिंद.